आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. ambarnath मधील ऑर्डनन्स फॅक्टरीच्या अंबर चौकात 23 जूनच्या रात्री एका 25 वर्षीय तरुणाची चाकू भोसकून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. हत्येनंतर आरोपी हा फरार झाला होता. अखेर CCTV फुटेजच्या आधारे ओळख पटवून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. जावसई येथे राहणारा 25 वर्षीय तरुण सचिन भोसले याचा 23 जूनच्या रात्री ambarnathमधील ऑर्डनन्स फॅक्टरीच्या अंबर चौकात त्याच्या गळ्यावर, मानेवर आणि पोटावर वार करून हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. घटनेची माहिती ambarnath पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत तपास सुरू केला होता. CCTV फुटेजच्या आधारे ओळख पटवून पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील मुळशी येथून आरोपी प्रवीण चितोडिया याला अटक केली आहे. सचिन भोसले याने काढलेल्या टर्म लाईफ इन्शुरन्सचे पैसे हा आरोपी प्रवीण भरत होता. तसेच सचिनने काही पैसे हे प्रवीणकडून उधार घेतले होते. टर्म लाईफ इन्शुरन्स आणि उधार घेतलेले पैसे प्रवीणने सचिनकडे मागितले होते. मात्र आर्थिक अडचणीत असलेल्या सचिनकडे प्रवीणला देण्यासाठी पैसे नव्हते. याच कारणावरून दोघांमध्ये वाद झाला आणि प्रवीणने सचिनच्या गळ्यात चाकू भोसकून त्याची हत्या केली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे यांनी पत्रकारांना दिली. प्रवीण याला पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 17 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
ambarnath पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 24 रोजी रात्रीच्या सुमारास एका तरुणाची, सचिन सुरेश भोसले नावाच्या तरुणाची हत्या झाली होती. त्यामध्ये त्याला स्टॅब आणि कट इंजुरीज होत्या. हे रात्रीच्या अंधारात उशिरा एकांतस्थळी ही हत्या झाल्यामुळे महत्त्वाचा असा काही क्ल्यू तिथे मिळत नव्हता. परंतु पोलिसांनी अत्यंत कष्ट करून CCTV footage, technical मोबाईलचं ॲनालिसिस किंवा इतर ॲनालिसिस आणि काही खबरी या सगळ्यांच्या माध्यमातून सूक्ष्म तपास करून त्या आरोपीपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये पुणे येथून एक आरोपी प्रवीण सुरजसिंग चितोडिया याला अटक केलेलं आहे. या आरोपीवर पूर्वीचे काही गुन्हे दाखल आहेत. या आरोपीने किरकोळ पैशाच्या देण्याघेण्याच्या वादावरून अत्यंत सूक्ष्म नियोजन करून, पूर्वतयारी करून त्या व्यक्तीचा त्याला फोन करून बोलावून घेतलं, एकांत स्थळी घेऊन गेला आणि त्याचा मर्डर केलेला होता. हा तांत्रिक तपास आणि इतर CCTV analysis आणि काही माहितगार लोकांकडून मिळालेली माहिती या आधारे हा गुन्हा उघड झालेला आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये माझे सहकारी ACP Shri Suresh Varade, Ambernath पश्चिमचे police निरीक्षक श्री कळसकर, इथले गुन्हे PI गुन्हे Shri Kishor Shinde, PI Shri Ramesh Patil, API Vijay Kajari, API Sandeep Bhalerao, PSI Belge, PSI Munde, ASI Bande, police हवालदार गायकवाड, जाधव, पथवे, विशे, आव्हाड, चोपडे, पाटील, पोलीस नाईक पगारे, सूर्यवंशी, पोलीस शिपाई मुंडे, गवळी, दराडे, पालवे, निरगुडा, सावंत, भोसले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, त्याप्रमाणे जोशी आणि ठोंबरे या कर्मचाऱ्यांनी अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आज पार पाडलेली आहे. अत्यंत कष्ट या प्रकरणात घेतलेले आहेत. या सर्व गोष्टीची नोंद माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आणि माननीय सहपोलीस आयुक्त ठाणे शहर आणि नुकतेच रुजू झालेले अप्पर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव साहेब यांनी घेतलेली आहे आणि या सर्व टीमला विशेष कौतुक करून बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे आणि क्राईम मीटिंगमध्ये यांचा सत्कारही करण्यात येणार आहे. हे पूर्वीपासून एकमेकाच्या संपर्कातले होते. त्यांचे काही इन्शुरन्सचे हप्ते त्यांनी भरलेले होते, प्लस काही किरकोळ स्वरूपाच्या अमाऊंटची त्याची देणं घेणं होतं. पण आता म्हणजे अमाऊंट जरी थोडा असला तर त्याच्या भावना तीव्र होत्या आणि अत्यंत क्रूरतेने त्याला त्यांनी मारलेलं आहे. आरोपीवर एक खंडणीचा गुन्हा पुणे सिटीमध्ये दाखल आहे आणि इतरही गुन्ह्यांविषयी माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. आरोपीला 17 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.